हा धर्मवीर बलिदान मास अत्यंत कडवेपणाने डोक्यावरची केस काढून टाकून हो शेंडी ठेवू सर्वदूर हिंदुस्थानमध्ये घडला पाहिजे. त्याचा प्रारंभ महाराष्ट्रात होणार. केसांचं प्रेम फार असतं लोकांना. हा हा त्याची कौतुकं करायची नाही. सांगितलं हे व्रत पाळायचं. आणि हा शिवाजी संभाजी बीजमंत्राची उपासना करणारा समाज आपल्याला उत्पन्न करायचा आहे. भारताला हिंदुस्थान म्हणून जगायचं असेल संभाजी महाराजांचा बलिदान मास हा व्रत म्हणून पत्करला पाहिजे. ही आग रग धग हिंदूंच्या स्त्री पुरुष भेद न करता असं तो हिमाचल हिंदुस्थानच्या रक्तात ही आग रग धग निर्माण झाली पाहिजे. आणि माझी खात्री आहे पण अंतःकरणपूर्वक हे व्रत कराल. देशभक्तीचा, धर्मभक्तीचा, स्वातंत्र्यभक्तीची जोपासना करणारा, उपासना करणारा हा धर्मवीर बलिदान मास आमचा धर्माचार झाला पाहिजे, आमचा राष्ट्राचा आचार झाला पाहिजे. हो, ही राष्ट्राच्या उपासनेची गोष्ट आहे. ते राष्ट्रीय कर्तव्य आहे. आपल्या बापाचं श्राद्ध करणं हे आपलं कर्तव्य आहे. तुम्ही हे करा. पण देशाच्या देहात जो प्राण आहे, देशभक्ती, धर्मभक्ती, स्वातंत्र्यभक्ती, सत्व स्वाभिमान, त्या प्राणाची उपासना या धर्मवीर बलिदान मासातून होणार आहे. ते करणं अत्यंत अत्यावश्यक आहे.
महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. गौ माता की जय. माता की जय.
हेच शब्द श्रवताही तुम्ही, हेच शब्द श्रवताही तुम्ही, सूर्यासम अंगार, सूर्यासम अंगार.
अरे जगाच्या पाठीवरती माझ्या मायबापानो असा क्रूर मृत्यू आपल्या देशासाठी, देवासाठी, धर्मासाठी, सत्व स्वाभिमानासाठी, हिंदू स्वराज्यासाठी पत्करलेला संभाजी राजा हा अलौकिक मरण.
तुकडे तुकडे करुनी मारा आलमगीर बदला.
पहिल्या दिवशी पकडल्यापासून शेवटच्या दिवशी तुकडे करेपर्यंत रोज मृत्यूच्या दिशेने बलिदानाच्या मार्गावरती एक एक अवयव तोडला जातोय, नाश होतोय, क्रूर अत्याचार होत आहे. हे झुकले नाही, दमले नाहीत, नमले नाहीत, माघार नाही, शरण नाही. किती किती, अरे तलवारीपेक्षा धारदार, बाणापेक्षा टोकदार, सूर्याच्या चटका लावील असला सगळा आतला आग रग ठग आहे त्यांच्यात. शिवछत्रपतींचा chhava बलिदान एके दिवशी झालेलं नाहीये. पकडल्या क्षणापासून शेवटच्या दिवसापर्यंत 30 दिवस बलिदानाच्या मृत्यूच्या मार्गावरती बलिदान करत चाललाय.
घरोघरी अंगार. यवनाधम हा संपविण्याला, यवनाधम हा संपविण्याला, झाले जीवावर उदार, झाले जीवावर
त्याच्यामधून आपल्याला काहीतरी प्रेरणा भेटली पाहिजे की संभाजी महाराज कसे होते, संभाजी महाराज कसे जगले आणि त्यांच्यासारखंच आयुष्य आपल्याला जगायचं. त्यांच्यासारखं जगायचं म्हणजे काय करायचं?